आजची आपली जी रेसिपी आहे ते नाव काय रेसिपीचं?
माकूळ, माकळाचं मटण. आणि याच्यात हे
आता आपण हे माकुल त्यामध्ये मिक्स करूया. आता आपलं माकलाचं मटण हे रेडी झालेलं आहे. एक नंबर. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन वैद्य आपला मराठी YouTube चॅनल Alibagkar Sachuमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आपली खूप दिवसांचा आपली व्हिडिओ येत आहे. तर आजची आपली व्हिडिओ आहे काही रेसिपी आहे. तर आपण आज माकुल मच्छी आणलेली आहे. तर माकुल मच्छीची आपण रेसिपी बनवणार आहोत. तर रेसिपी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे मी. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच जाऊन बेल आयकॉनवर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे चला व्हिडिओमध्ये तेपर्यंत. तर आता आपण हे अलिबाग फिश मार्केटमधनं माकुल मासा आणलेला आहे. हा माकुल मासा आपण कटिंग करून आणलेला आहे. तर कटिंग करून त्याचं वजन केलं आपण, तो साधारणतः 2 किलो पडतोय म्हणजे. तर आता आपण ह्याची फुल रेसिपी करूया आणि काय काय लागणाऱ्या वस्तू शिजवासाठी तर आपण सगळं दाखवणार तुम्हाला. तर मम्मी आपलं जे माकुल आहे ना त्याचं हे मीडियम प्रकारचे पीस केलेत जेणेकरून ते लगेच शिजतील. आणि हे गाभोळे आहेत, जे माकलाचे गाभोळे असतात ना ते गाभोळे आहेत, हे पण खायला एक नंबर लागतात. तर साधारण मला वाटतं हे 2 किलोचं माकुल आहे. तर पूर्ण रेसिपी होईल ना ते पण दाखवीन तुम्हाला. आणि आता इथे कटिंग चालू आहे माकलाची पूर्ण. आता आपण जी माकुलची रेसिपी करतोय ना, माकुल मटण, त्यासाठी आपल्याला लागणार साहित्य असं असेल की हे खोबरं खिसले आपण, नंतर कांदा कापला आहे आणि कांदा आपण खोबरं ते एकत्र करून भाजणार आहोत. आणि त्यानंतर हे इथे आल्याचे बारीक तुकडे केलेत, लसूण घेतला आहे आणि या साईडला बटाटी आहेत. पूर्णपणे स्वच्छपणे त्याला धुवून घेतलेलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करतोय. तर पहिले आपण इथून
हिंग,
हिंग टाकले आपल्या माकलामध्ये, जेणेकरून त्याचा जो म्हणजे वास असतो मच्छीचा तो पूर्णपणे निघून जाईल. त्यानंतर आपण काय टाकतोय, हळद, कारण हळदीचा एक फ्लेवर वेगळा असतो. तर आपण त्यामध्ये हळद टाकूया मस्तपैकी.
चिकन मस्त नंतर
आता आपण त्यामध्ये आपला जो घरगुती मसाला आहे ना तो आपण टाकतोय. प्रत्येकाचा वेगवेगळा मसाला असतो, असा आपला एक घरगुती प्रकारचा मसाला आहे तर तो आपण टाकूया. आता आपण याच्यामध्ये तेल टाकलं आपलं, थोडं तेल गरम व्हायची आपण वाट बघूया.
आजची आपली जी रेसिपी आहे ते नाव काय रेसिपीचं?
माकूळ, माकळाचं मटण.
माकलाचं मटण. आणि ह्याचं म्हणजे सीझन कुठला असतो म्हणजे साधारणतः, की 12 महिने भेटतात माकुल?
हा नाही नाही नाही, हा जास्त दिवाळी दिवाळी.
दिवाळीमध्ये माकला जास्त येतात का?
हां, दिवाळीच्या वेळी जास्त भेटतात, भेटतात पण क्वचित.
आणि आता आपण म्हणजे साधारण काय काय टाकणार माकलामध्ये रेसिपीमध्ये, काय काय आपले म्हणजे हे?
तर बस हे दाखवलं ना, मसाला, हिंग, थोडी हळद आणि नंतर खोबरं आणि चिकन मसाला टाकायचा.
अच्छा, आता आपण जे वाटण करणार आहोत ते,
आणि वाटण करताना आपण आलं, खोबरं, कांदा परतळून घ्यायचा, उभा कापलेला कांदा.
हां,
आणि नंतर मग ते सगळं झालं शिजून की जरा शेवट शिजलं की त्यात चिकन मसाला टाकायचा आणि थोडी चिंचेचा कूळ, चिंच
तर तुम्हाला दाखवू आपण आता की काय रेसिपी आहे आणि काय काय टाकायचं सगळं तुम्हाला दिसेलच. आता इथे आपण ऑइल गरम झाल्यावर त्यामध्ये आपण लसूण टाकलेला आहे आणि आता आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. तो व्यवस्थितपणे आपण ढवळून घेऊया आणि पूर्ण लाल व्हायची वाट बघूया ना.
परतवून घेऊ. हां, जेणेकरून लाल झाला पाहिजे कांदा. कांदा लाल होईपर्यंत कांदा लसूण आपण हे एकत्र करून घेऊया थोडंसं.
हे आता आपण पूर्णपणे मिक्स करून घेऊया, जेपर्यंत आपला कांदा लसूण आहे ना तो लाल होत नाही आहे तेपर्यंत. मस्तपैकी लाल लाल झालं आहे आपलं. आपला मसाला एवढा तिखट नाही आहे, मीडियम आहे, त्यामुळे आम्ही जास्त मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार त्यामध्ये मसाला मिक्स करा.
थोडंसं म्हणजे
आता आपला बहुतेक लाल झालेला आहे कांदा. चिरून
आणि याच्यात हे
आता आपण हे माकुल त्यामध्ये मिक्स करूया. आता आपण त्यामध्ये थोडं पाणी मिक्स केलं आहे. आता आपण झाकण ठेवून दिलं त्यावर. आता आपलं जे मटण आहे माकलाचं ते पूर्णपणे उकळलं आहे. ते बघ, लाल लाल एकदम भारी वाटतंय.
आता आपण जे आपला कांदा उभा कापा, आता आपला जो कांदा होता मगाचा, तो कांदा, खोबरं आणि कांदा हे आपण पूर्णपणे भाजून घेतोय.
उभा.
आता थोडा आपण त्यामध्ये मीठ टाकूया. मस्तपैकी उकड आलेली आहे मटणाला आपल्या.
कोथिंबीर,
आणि आपण ही कोथिंबीर टाकतोय, कोथिंबीरचे वेगळा फ्लेवर येईल. हां, आणि हा आपला गरम मसाला एव्हरेस्टचा, तो आपण त्यामध्ये टाकतोय.
चिंचेचा कूट, चिंचेचा कूट.
आणि हे चिंचेचं कूळ आहे, जो आपण चिंचेपासून बनवलेला आहे.
आणि आता वाटण.
आणि मगाशी आपण जे खोबरं भाजलं त्याचं आपण मिक्सरवर वाटण केलं आणि ते हे आपण वाटण त्यामध्ये टाकूया. काय भारी फ्लेवर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. कलर पूर्ण लाल लाल कलर आला आहे, वास पण मस्त सुटला इकडे. आपलं माकडाचं मटण हे रेडी झालेलं आहे, तर त्यावर आपण कोथिंबीर टाकतोय आणि त्या आपलं माकूळ रेडी आहे. आणि आता आपलं माकडाचं मटण हे रेडी झालेलं आहे. एक नंबर. चमचा काढ. तर आता आपलं माकडाचं मटण रेडी झालेलं आहे. एक नंबर वाटते, पूर्णपणे शिजलेलं आहे आणि कलर पण तुम्ही बघू शकता, लाल लाल कलर आला आहे. एक नंबर.
दाखवतोय.
तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक आणि शेअर करा. तर चला आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तेपर्यंत चला बाय बाय.